कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे 1:30 चाललेले आहे खिचडी खायचं. सगळेजण या खिचडी खायला. आज शुक्रवार आहे, वैभव लक्ष्मीचा वार, तर आज उपवास आहे. म्हणून खिचडी केली होती. वरीचा भात खाऊन कंटाळा आला, म्हणून रात्री शाबू भिजत घातली होती, खिचडी केलेली आहे. आवरलेले घरातली सगळी कामं. आवरूपर्यंत 1 वाजला, कारण थोडीशी साफसफाई केली आज बेडरूमची, त्यामुळे आज थोडा वेळ झालेला आहे. आदरेश कुठे आहे? आदरेशने झोपून घेतलेला आहे, लवकर उठलेला असतो. रात्री काय म्हणावं तसा एवढा त्रास दिलेला नाही त्याने. झोपलेला 1-1:30 वाजेपर्यंत रात्री झोपलेला, जास्त काय त्रास दिला नाही. सकाळी झोपला त्यामुळे डायरेक्ट तो, त्यामुळे मूड फ्रेश आहे, झोप चांगली झालेली आहे. <laughs> त्याचे पप्पा पण आज लवकर कामावरती गेले होते. सो आहे आदिराज बाबू सकाळी लवकर उठल्यामुळं 10-10:30 वाजता उठल्यामुळं परत आता झोपून घेतला आहे त्याने. खेळला खेळला खाल्ला, शेवयाची खीर करून दिली होती त्याला सकाळ सकाळी आज. सो ती खीर खाल्ल्याने छान मस्त झोपून घेतलेला आहे. आता तो झोपला आहे तोपर्यंत भरपूर कामं आहेत. जे तुम्हाला मी टॉप दाखवले होते ते टॉप धरायचे आहेत आणि मशीन काढायचे आहे, शिलाई मशीन. येऊन आम्हाला काय त्याच्यावर टाईम भेटत नाही बसायला. आज मला आज काय पण करून काढूया, कारण एकदा राहिले की राहतेच. सो बघूया, आज टॉप का धरायचे आहे, तेवढी शिलाई मारून धरून घेऊया. अजून एक काम आहे, ते म्हणजे जरा किचनमधली साफसफाई करायची आहे. सो बघूया, आज टाईम भेटला तर करणार आहे, नसेल तर मग उद्या. <laughs> असं आहे. खिचडी खा या इकडे TV लावलेले आहे. आदरी बघून आहे तोपर्यंतच आम्हाला TV बघायला भेटते, नाहीतर इतर वेळेस अजिबात नाही. इतर वेळेस किती पण वाजू रात्री 2, 2:30, 3 वाजत आहेत, त्याचाच चालू असते, त्यालाच बघायचं असते, अजिबात नाही दुसरं कुणालाही बघू देत नाही तो TV. So बघूया, झोपला तोपर्यंत जरा खिचडी फराळ करून घेते आणि राहिलेली कामं उरकूया.
कळत नाही. अदू पुदू, तुमचा काय प्रॉब्लेम आहे? या पोराला चांगलं काय खेळायला नको असते, झाडू फिडू असलंच काय तर खेळायला पाहिजे असते. बाहेर अदू, कशा आहात? मस्त मजेत ना? आज आहे शनिवार. शुक्रवारचा व्लॉग तुम्हाला काल थोडासा आलेला, कारण मशीनवर बसलो, मशीनवर तेवढी टॉप धरायचे होते, तेवढे पटकन धरून घेतले. एक 10 मिनटंच मला वाटतं मी पडलो असेल, तोपर्यंत साहेबांचे उठून आले. अधिराज उठून आल्यावरती सगळं काम आमचं तिथल्या तिथं स्टॉप होतं. मग ती व्लॉगिंग असू दे, शूट करणं असू दे किंवा बाकी इतर कोणतीही कामं असू द्यात, आजच्या झाली की सगळे कामं स्टॉप, <laughs> तिथल्या तिथं सगळे थांबतात. त्याला घेतलं, कारण त्यानं सकाळी खाल्ला होता, त्यानंतर परत काहीच खाल्ला नव्हता. त्याला भरवलं. मग तिथनं पुढे साहेबांना जरा जास्तच काल सर्दीचा त्रास होत होता, गरगर गरगर वाजत होता. मग जास्त होण्यापेक्षा म्हणलं आधीच दवाखान्यात गेलेलं बरं. आणि परत शनिवार रविवार लागला, परत सुट्टी असते असते, डॉक्टर अवेलेबल असतात नसतात, त्यापेक्षा म्हणलं आजच घेऊन जाऊया. मग काल रात्री त्याला मला वाटते गडबडीने मी पुस्तक कसं तरी वाचलं, पूजा मांडली, स्वयंपाक झाला, पुस्तक कसं तरी वाचलं पटकन आणि नैवेद्य पण दाखवला नाही. तसं झालं आम्ही पटकन दवाखान्यात घेऊन गेलो. त्याचे पप्पा कामावरून आल्यावरती तसंच लगेच दवाखान्यात घेऊन गेलो, पण दाखवलं. डॉक्टर म्हणजे आहे तीच औषध घेऊन कंटिन्यू करा, एवढं काही जास्त नाही आहे, वाफ वगैरे द्या.
सो आहे आता बरा, बघू शकता. एवढं जास्त झालं आहे, सर्दी किती झालं का या पोराला शांत काय बसायचं नाही. कुठे झाडू घे, कुठं सगळे त्या गाड्यातली भांडी घे, असलं या पोराला ध्यान. शांत अजिबात बसत नाही, एका ठिकाणी तो बसू शकत नाही असं आहे बाबाचं त्या. आता पण हे दिलंय म्हणून थोडा वेळ शांत बसलेलं आहे. आला आवाज असा असतंय आमचं. हे बघ, झालं झालं भिसकटलं सगळं झालं. काय झालं हे, काय झालं? खावा तुम्हीच सगळं, तुम्हीच खावा आणि सगळं तुम्हीच करा, असं असते रोजचं. अधू मशीनवरती बसायला खरंच टाईम भेटत नाही. काल कसा तरी वेळात वेळ काढून मी बसले होते, ते पण जरा इमर्जन्सी होती, टॉप वगैरे भरायचे होते म्हणून बसले होते, नाहीतर खरंच नाही टाईम भेटत. ते मशीन मी रिपेअर करून घेतलेलं तेव्हा त्यांनी सांगितलेलं की तुम्ही मशीनवर सतत म्हणजे त्याचा वापर करत राहा तरच मशीन चांगली राहते. पण ते पॉसिबल नाही होत, सतत नाही बसणं होत. तरी तरी 8-15 दिवसातनं एकदा, महिन्यातनं एकदा असं आम्ही बसतो मशीनवरती. ते पण काहीतरी काम असलं, तुटकं फुटकं शिवायचं असलं तरच, बाकी इतर कामासाठी काय मशीनवर बसायचं होत नाही.
खूप केसेस बघायला
इथं बघू शकता कशी मस्ती चालली. आदू काय चाललंय तुझं? आदू
तुमच्या नजरेवर नाही.
दू जराशी TV लावलेली आहे म्हणून त्याची एवढी वळवळ चालली आहे. माझं लावलंय त्या का लावलेलं नाही. मोबाईल दिला ना, मोबाईल फेकून दिला, मला नको आहे तुझा मोबाईल, घे.
आणि माझा आतला आवाज मला सांगतो या सगळ्या
चिरमुरे दिल्यात, कसं खायला लागलाय बघा चिरमुरे. चालेल खावा तुम्हीच, मी जातो आत. फिसकटलं. असं असते रोजचं, असं असते बाबाचं या. आज तर काय झालं होतं, आत्ती नाही आहेत, आत्ती गेल्यात फिरायला, त्यांची एक ट्रिप गेले कामातून, कोकणात गेलेले आहेत त्या, त्या नाही आहेत, त्यामुळं सगळं एकटीवर लोड आलेला आहे आज. नाहीतर सकाळच्या त्या भाजी चपाती वगैरे करतात, त्यामुळं आज सगळं एकटीला करायला लागलं. वाजलेले खूप वेळ झाला, 2-2:30 वाजले आम्हाला सगळं आवरूपर्यंत. त्यात आदरीश बाबा आजारी असल्यामुळं जरा त्याच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागतं. कुठे गेला बघून येतो. त्या पोराला अडवूपर्यंत ना खरंच दमछाक होते आमची. आत्ता इथून पाठीमागच्या दाराला गेलो होता, पाठीमागचं दार उघडं होतं, तिकडे जाऊन बसला होता सर. काय करायचं सांगा, असं असतंय रोजचं रोजचं. दोन्ही दरवाजे लावून बसायला लागतात, एक जरी दरवाजा उघडा दिसला तर लगेच पळायला सुरू. ठीक नाही दो, काय खरं नाही आता बरोबर.